हरियाणातील विधानसभेच्या 90 जागांसाठी मतमोजणी सुरू आहे. ट्रेंडमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. भाजपला बहुमत मिळाले आहे. तत्पूर्वी सकाळी 8 वाजल्यापासून वर्तवण्यात आलेल्या प्राथमिक अंदाजात काँग्रेस एकतर्फी विजयाच्या दिशेने होती. पक्षाने 65 जागांवर मजल मारली होती, तर भाजप 17 जागांवर घसरला होता. 9:30 वाजताच भाजप स्पर्धेत उतरला आणि दोघांमध्ये 2 जागांचा फरक पडला. सकाळी 9:45 वाजता अशी वेळ आली की दोन्ही पक्ष 43-43 जागांवर पोहोचले. त्यानंतर भाजपने 46 जागांवर मजल मारली. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 27 जागांवर भाजपची आघाडी ही 2000पेक्षा कमी आहे. येथील चित्र हे कधीही बदलू शकते. लाडवा मतदारसंघातून सीएम नायब सिंह सैनी तर हिसारमधून सावित्री जिंदाल या आघाडीवर आहेत. जुलाना मतदारसंघातून विनेश फोगाट या मागे पडल्या आहेत. 5 ऑक्टोबर रोजी झालेल्या निवडणुकीत राज्यात 67.90% मतदान झाले, जे मागील निवडणुकीपेक्षा 0.3 कमी आहे.